ओम साईराम. सर्वांना माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज माझे मी संध्याकाळचे रूटिंग शेअर करत आहे. त्यामध्ये मी पहिले माझी देवपूजा, आरती वगैरे ते मी शेअर करत आहे. मी 7 वाजता किंवा 6:45 वाजता मी रोज आरती आणि शुभंकरोती कल्याणम माझ्या मुलींकडून म्हणून घ्यायचा प्रयत्न करत असते, ट्राय करते. त्यांना बी आदत, त्यांना बी सवय झाली पाहिजे देवपूजेची. त्याच्यामुळं मी रोज संध्याकाळी आरती व शुभंकरोती घेण्याचा ट्राय करते त्यांच्याकडून. तेच माझी पूजा चालू आहे, ते तुम्हाला शेअर करत आहे. त्या पण तेवढ्याच उत्साहाने करतात. माझ्या लहान्या मुलीला तर खूप आवड याची. आता शुभंकरोती दोघींचे पण पाठ झाला, आता सवय झाली त्यांना शुभंकरोती म्हणण्याची. रोज मग आरती झाल्या पाया पडता, व्यवस्थित सर्व करता. आता इथे स्वयंपाकाला लागले आहे. आज मी वांग्या बटाट्याची भाजी बनवते आहे. त्यासाठी पहिले तेल घेतलं, राई जिरे टाकले, त्यामध्ये टमाटर टाकते आहे. टमाटर चांगले असे मस्त गाळ होऊन द्यायचा, चांगले असे हलवून घ्यायचे व्यवस्थित. त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, ते पण व्यवस्थित हलवून घ्यायचे. आणि त्यामध्ये थोडं मीठ टाका, म्हणजे ते टमाटरचं कसं लवकर गाळ होतं, त्याच्यामुळं थोडं थोडं टाकलं मीठ मी. बाकीचं मीठ मी नंतर टाकायला लागं भाजीचा अंदाज घेऊन. आता फक्त मी टमाटरसाठी टाकलं, कारण टमाटरमध्ये कसं पाणी सुटतं, मग टमाटर लवकर गाळ होतो. त्याच्यामध्ये मी आता टाकत आहे लाल मिरची, हळद टाकली, पहिले हळद टाकली, नंतर मग ही लाल मिरची टाकते. लाल मिरची टाकली, गरम मसाला अजून थोडा टाकते, धना पावडर टाकली आणि चांगलं असं हलवून घ्यायचं मस्त. ते आपलं मिठाचं पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये थोडं मस्त फ्राय होऊन जातं ते. त्याच्यामध्ये मी बटाटे टाकून दिले फ्राय होण्यासाठी, तेवर ते टमाट्याचा गाळ पण होईल आणि बटाटे पण थोडेसे वांगे आपलं पहिले टाकले ना तर दोन वांग्याचा एकदम गाळ होऊन जातो. त्याच्यामुळे बटाटे अगोदर थोडे 4-5% शिजून गेले ना, मग वांगे टाकले, वांग्याला काहीच टाईम लागत नाही शिजायला. त्याच्यामुळे मी पहिले बटाटे परतून घेते आणि मीडियम गॅसवर थोडं झाकण ठेवून शिजून घेणार आहे मी. त्याला थोडा वेळ झाला, मी पाणी नाही टाकलं शक्यतो, त्यामध्ये फ्राय होऊन दिलं चांगलं मस्त. त्याच्यामध्ये नंतर वांगे टाकले, वांगे बी चांगले मस्त व्यवस्थित असे हलवून घ्यायचे, त्याला थोडा त्याच्यामध्ये फ्राय होऊन द्यायचे चांगले.
मग त्याच्यामध्ये मीठ, मग पहिले मीठ टाकलं, त्याच्यामुळं अंदाज घेऊनच मीठ टाकायचं. व्यवस्थित असं हलवून घ्या. व्यवस्थित असं मस्त असं हलवून
वांग बटाटे भाजी व्यवस्थित अशी परतून घ्या व्यवस्थित एकदम चांगले. हा तेल सुटत असतो म्हणजे मसाल्याला वांग्याला असं तेल सुटलं पाहिजे, त्याच्यामुळे चांगले असे हलवून घ्या. चांगले परतून झाले का त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाका. थोडं तुम्हाला ग्रेव्हीवाले पाहिजे नसेल तर अर्धा ग्लास पाणी टाका. तुम्हाला एकदम मिडियम सुकीच पाहिजे नसेल तर थोडंच पाणी टाका. चांगलं असं हलवून कुकरचं झाकण लावून 2-3 शिट्ट्या घेतल्या तरी होऊन जातं. मला थोडी ग्रेव्ही लागतं, त्याच्यामुळे थोडं अजून पाणी टाकलं मी.
चांगलं असं हलवून घ्या. नंतर कुकर लावून साईडला ठेवून द्या.
कुकर लावून शिट्ट्याला ठेवून दिलं. आता मी ते पोळ्या करायला घेतल्या. हे छोटे छोटे टिफिनचे पोळ्या, कारण सिधी पप्पा कामावर होते, त्याच्यामुळे त्यांना टिफिन द्यायचा होता. इकडं खूप जोरदार पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं त्यांना ड्युटीवरून सुट्टी नाही भेटली, त्याच्यामुळं त्यांना टिफिन देऊ राहिले. टिफिनसाठी पोळ्या बनवत होते छोट्या छोट्या. पोळ्या करता करता माझी भाजी पण होऊन गेली. भाजी पण अशी झाली. आता मी खिचडी मसाले भात लावत आहे. माझे नावे पण तिकडं ती पीठ घेऊन तिला ते खेळायचं, तिला आज करमत नव्हतं, तिचे पप्पा नव्हते, त्याच्यामुळे ते चाललं होतं खेळायचं काम. मग तिथं डब्बा घेऊन उभी राहून जाते, डब्यावर उभी राहून जाते. ते चालू राहतं कुटरू पुटरू कुटरू कुटरू. त्याच्यामध्ये आता कांदा टाकला, चांगला परतून घेतला कांदा. चांगला कांदा परतला त्यात टमाटर टाकून द्यायचं. त्याच्यामुळे लवंग मिरे ते पण टाकलेले मी, पण ते टाकायचे स्किप झाले वाटतं, त्याच्यामुळे मी लवंग टाकले थोडे आणि दालचिनी टाकली. मस्त लागते टेस्ट त्याच्यावर मसाले भातची. हळद, लाल मिरची, गरम मसाला थोडा, थोडं धना पावडर, सर्व थोडं थोडं टाकलं आणि तांदूळ टाकून दिले. व्यवस्थित हलवून मग तांदूळ टाकले. स्किप झालं थोडं. व्यवस्थित असं हलवून घ्यायचं 10-15 मिनटं त्याला. चांगलं परतून दिला का भात, तांदूळ कधी परतून दिले ना ते मस्त टेस्ट लागते. मीठ टाकलं मी तर एकदम मस्त मोकळा फडफडीत भात होतो एकदम.
पाणी टाकलं त्याच्यामध्ये. आणि थोडंसं घी टाकलं. घीमुळं एकदम मोकळा भात होतो मस्त. घी टाकलं टेस्ट पण चांगली लागते आणि एकदम मोकळा भात होतो एकदम. इथं माझा झाला आहे स्वयंपाक आता. मसाले भात, भाजी आणि पोळ्या आणि माझ्यासाठी भाकरी असा बेत होता आजचा. आता मी किचन, माझं जेवण बिवण सर्व झालं. आम्ही मग आता किचन क्लीन करत होते मी. किचन क्लीन करून घ्या, मग चला शेअर करू तुमच्याबरोबर. रात्रीचं किचन व्यवस्थित साफ पाहिजे, कारण की मग कॉक्रोच आणि ते येत राहतं मग जास्त. त्याच्यामुळं व्यवस्थित किचन क्लीन केला आणि त्याच्या शेगड्या पण व्यवस्थित मी रोजच्या रोज क्लीन करायचा ट्राय करते मी. माझी भाकरी केल्या का त्या दिवशी माझ्या गॅस थोडा खराबच होता, त्याच्यामुळे मी पूर्ण साफ करून घेतला. गॅस व्यवस्थित घासून नंतर पुसून घेत आहे. मस्त एक दोन फडक्याने एक दोन वेळेस पुसला ना तरी धुवायची गरज पडत नाही गॅस. मी 2-3 वेळेस पुसून धुवून मग पुसला आहे गॅस. फडकं धुवून घ्यायचे, परत पुसून घ्यायचे, फडकं धुवून घ्यायचे, परत पुसून घ्यायचे, असं एक दोन वेळेस केलं ना तर मग सर्व व्यवस्थित साफ होऊन जातं. खालचा कट्टा तर मी रोजच धुते, त्याच्यामुळे ते वायपरने पाणी काढून घेतलं. आणि साईडचं तर साफ करून घ्यायला, कारण की आपण काही काम करतो तो उडत राहतं. व्यवस्थित असं क्लीन झाला किचन वट्टा माझा आता. आता असा किचन वट्टा ठेवला तर मग सकाळी मस्त फ्रेश स्वयंपाक करायला तयार राहतो किचन वट्टा आपला. मग सगळं किचन वट्टा साफ केल्यानंतर मग शेगड्या तिथे धुवून ठेवून देते मी. तेव्हा ते निथळता, म्हणजे निथळल्या का मग मी गॅसला लावते. भांडे मी इथं घासत नाही, मी ड्राय बायकनीत घासते, त्याच्यामुळं भांडे सगळे बाहेर नेऊन ठेवले. मग मी किचन ओटा साफ केला. असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला नक्की सांगा. Good night.